इग्नोर कर, झोप तू. TCS कर्मचारी मानव शर्माची पत्नी आणि बहिणीचे त्या रात्रीचे व्हॉट्सअप चॅट Viral. TCS manager मानव शर्माच्या आत्महत्येनंतर त्याच्या पत्नी निकिताचा व्हिडिओ, ज्यामध्ये ती स्वतःला चुकीचं असल्याचं सांगत होती, त्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओत चर्चा केली. मात्र आता मानव शर्माची बहीण आणि त्याची पत्नी या दोघींमधील व्हॉट्सअप चॅट Viral झाली आहे, ज्यामध्ये बऱ्याच गोष्टी उघड झाल्या आहेत. मानव शर्माच्या पत्नीचे त्याच्या बहिणीने ऐकले असते तर आज मानव जिवंत असता का? त्या व्हॉट्सअप चॅटमधून नात्याचं खरं स्वरूप उघड झालं का? नेमकं काय आहे त्या व्हॉट्सअप चॅटमध्ये, जाणून घेऊयात आजच्या Jara Hatke स्टोरीमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. Tata consultancy services TCSचा तरुण कर्मचारी मानव शर्मानं 24 फेब्रुवारी रोजी आग्रा येथील राहत्या घरी पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. जीवन संपवताना त्याने व्हिडिओही बनवला, जो नंतर सोशल मीडियावर Viral झाला. त्या व्हिडिओवरून समजले की मानवने असे टोकाचे पाऊल उचलण्यामागे त्याच्या पत्नीचे कथित प्रेमसंबंध आहेत. मात्र त्याची पत्नी निकिता शर्मानं त्यानं केलेले हे आरोप फेटाळून लावले आणि मानवने तिच्या भूतकाळाबद्दल चुकीचा विचार केल्याचं सांगितलं. तिने असाही दावा केला की त्याला तिचा भूतकाळ समजल्यानंतर तो हिंसक झाला, स्वतःला इजा करू लागला आणि दारू पिऊ लागला. निकिताने असा दावा केला आहे की त्याच्या मृत्यूच्या रात्री तिने मानवची बहीण आकांक्षा हिला त्याच्यावर लक्ष ठेवण्याची वारंवार विनंती केली होती. दोघांमधील लीक झालेल्या व्हॉट्सअप चॅटमधून दिसून येत आहे, ज्यामध्ये मानवची बहीण आकांक्षा निकिताला मानवच्या कॉल्सकडे दुर्लक्ष करून झोपायला सांगताना दिसते. मानव शर्माच्या मृत्यूच्या रात्री 2 वाजल्याच्या सुमारास निकिताने तिच्या वहिनीला मानव नशेत असून तिचे ऐकत नसल्याचा मेसेज केला. उत्तरात आकांक्षा म्हणाली, काही हरकत नाही, इग्नोर कर, झोप तू. निकिताने सांगितलं की व्हिडिओ कॉल दरम्यान तिने पाहिलं की मानव बेडवर ठेवलेल्या खुर्चीवर बसला होता. त्याच्या गळ्यात कपड्याचा तुकडा बांधलेला होता आणि दुसरा पंख्याला बांधला होता. तिने आकांक्षाला सावध केलं की तो दारूच्या नशेत आहे आणि स्वतःचा जीव घेऊ शकतो. निकिता वारंवार आकांक्षाला मानवकडे लक्ष देण्याची विनवणी करत होती, पण आकांक्षाने तिला धीर दिला की काहीही होणार नाही. तिला मजबूत बनवण्यासाठी आणि आराम करण्यासाठी सांगितले. निक्की, प्लीज आराम कर, तुला आता स्ट्रॉंग व्हावं लागेल, असं मानवची बहीण निकिताला म्हणाली. मानवने यापूर्वीही आत्महत्येचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच्या पत्नीने त्याला वाचवले होते, असंही या चॅटमधून समोर आलं आहे. चॅट लीक मात्र खरा गुन्हेगार कोण? व्हॉट्सअप चॅटमधून अनेक प्रश्न उपस्थित होतात. जर निकिता वारंवार विनंती करत होती तर आकांक्षा का दुर्लक्ष करत होती?
का तिने भावाला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही? की हा केवळ एक दुर्दैवी अपघात होता? तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मंडळी, जीवन अनमोल आहे, त्याचा पूर्ण आदर करा, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. जर तुम्ही एखाद्या समस्येमुळे किंवा घटनेमुळे व्यथित असाल तर त्या जीवनाचा त्याग करण्याची गरज नाही. चांगले आणि वाईट काळ येतच राहतात, परंतु जेव्हाही काही कारणास्तव तुम्हाला तीव्र निराशा, नैराश्य, ताण वाटेल तेव्हा सरकारने दिलेल्या 9152987821 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच Jara Hatke विषयासह. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.